नमस्कार मित्रांनो, डॉक्टर म्हणजे रुग्णासाठी देव असतो. पेशंट जेव्हा आजारी पडतो तेव्हा त्याला फक्त एकाच व्यक्तीवर विश्वास असतो, तो म्हणजे डॉक्टर. कारण डॉक्टर म्हणजे आशा, डॉक्टर म्हणजे आयुष्य वाचवणारा देवदूत. पण हाच डॉक्टर जर एखाद्या रुग्णाचा गैरफायदा घेत असेल तर तोच डॉक्टर रुग्णावर अत्याचार करत असेल तर हा विचारसुद्धा अंगावर शहारे आणणारा आहे. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्ह्यातील कारंजा तालुक्यात घडलेली एक धक्कादायक घटना जाणून घेणार आहोत. या घटनेने संपूर्ण परिसर हादरला आहे. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गडचिरोली जिल्ह्यातील कोरची तालुक्यातील बोरीबोरी नावाचं गाव. या गावात सुभाष हरिप्रसाद विश्वास नावाचा अठ्ठेचाळीस वर्षीय प्रायव्हेट दवाखाना चालवत होता. गावातील आणि आसपासच्या गावातील लोक त्याच्याकडे उपचारासाठी जात असत. सकाळचे साधारण दहा वाजले असतील. छत्तीसगडमधील दोन भावंड, भाऊ आणि त्यांची सव्वीस वर्षाची बहीण या डॉक्टरकडे तपासणीसाठी आले. डॉक्टरांनी त्या महिलेच्या भावाला बाहेर बसवले आणि स्वतः त्या महिलेला आपल्या चेंबरमध्ये घेऊन गेले. महिलेने तिची समस्या डॉक्टरांना सांगितली. डॉक्टरांनी तिला तपासणी टेबलवर झोपण्यास सांगितले. सुरुवातीला त्याने तिच्या पोटाला हात लावला. नंतर हळूहळू तिच्या शरीराला अशा ठिकाणी हात लावू लागला ज्याचा तपासणीशी काहीही संबंध नव्हता. महिलेने विरोध केला, पण डॉक्टर म्हणाला, हे सगळं माझ्या चेकअपचा भाग आहे, यात चुकीचं काही नाही. महिलेने काही क्षण शांतता बाळगली, पण लगेच डॉक्टरांनी तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. हे लक्षात येताच महिलेने मोठ्याने आरडाओरडा केला. आरडाओरडा ऐकून बाहेर थांबलेला तिचा भाऊ धावत आला. त्याने पाहिले की डॉक्टर त्याच्या बहिणीवर जबरदस्ती करत होता. भाऊ संतापून डॉक्टरला विचारू लागला की हे काय सुरू आहे. पण डॉक्टरने आपली बाजू घेण्याचा प्रयत्न करत म्हटलं, हे तर तपासणीचाच भाग आहे, यात चुकीचं काहीच नाही. मात्र त्या महिलेने स्पष्ट शब्दात सांगितले की हा डॉक्टर तिच्यावर अत्याचार करत होता. लगेचच त्या भावंडांनी थेट बेडगाव पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. महिलेने डॉक्टरवर बलात्काराचा प्रयत्न केल्याचा गंभीर आरोप केला. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून डॉक्टरला अटक केली. तसंच पीडित महिलेला तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आलं. आता पुढे वैद्यकीय अहवालातून नेमकं काय समोर येतं, डॉक्टरने केवळ विनयभंग केला होता का की खरोखरच महिलेवर अत्याचार केला होता, हे सर्व तपासानंतर स्पष्ट होईल. मित्रांनो, डॉक्टर म्हणजे विश्वासाचं प्रतीक असतो, पण अशा घटनांमुळे खऱ्या डॉक्टरांवरचा लोकांचा विश्वास डळमळीत होतो. हा प्रकार गडचिरोलीसारख्या भागात घडतो म्हणजे गावातील गरीब आणि साध्या लोकांचा किती मोठा गैरफायदा घेतला जातो हे स्पष्ट होतं. या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे? डॉक्टरांनी खरंच तपासणीच्या नावाखाली महिलेवर अत्याचार केला का, की हा केवळ गैरसमज आहे? तुम्ही नक्कीच तुमचे विचार कॉमेंटमध्ये लिहा. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अजून अशा सत्यघटना जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.